नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात आनंद महिला मंडळाच्या नेत्रचिकित्सा शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
भगवान महावीर यांच्या जन्मकल्याण निमित्ताने लोणावळ्यामध्ये आनंद महिला मंडळाच्या वतीने मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याण महोत्सवानिमित्त व आचार्य आनंद ऋषीजी महाराजसाहेब यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त आनंद महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जैन स्थानक येथे या शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये नेत्र तपासणी व निशुल्क चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू लेन्स व ऑपरेशन आदींचा समावेश आहे. या शिबिरामध्ये अडीचशे रुग्णांनी तपासणी केली. यामध्ये दीडशे लोकांना चष्मे वाटप करण्यात आले व मोतीबिंदूसाठी तीस रुग्णांना ऑपरेशनसाठी पाचारण करण्यात आले. या शिबिरासाठी ससून हॉस्पिटलचे डॉक्टर व त्यांची टीम यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरामध्ये अडीचशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. दीडशे रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तीस मोतीबिंदूचे पेशंट या ठिकाणी आढळले. त्यांना ऑपरेशनसाठी एकवीस एप्रिल रोजी ससून हॉस्पिटल येथे नेण्यात येणार आहे. District vision chairman lion Vitthalrao Varude Patil, My Mauli care centre चे संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे आनंद महिला मंडळाच्या अध्यक्षा संगीता भोरट, प्रकल्प प्रमुख साधना टाटिया, सविता भोरट, निर्मला लुनावत, छाया सोनिग्रा, सुमिता लुनावत, वंदना लुनावत. तसेच या शिबिरासाठी जैन स्थानकचे संतोष चोरडिया, विनोद लुंकड, जितेंद्र ललवानी, किशोर पारख यांचेही सहकार्य लाभले. यावेळी विमलबाई ललवानी, पद्माबाई टाटिया, योगिता कोकरे, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा, त्याचप्रमाणे चारुलता कमलवार, कन्हैया भुरट, प्रकाश सांखला, आशिष बुटाला, मनीषा बोंबोरी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, लेजंड लायनचे अध्यक्ष गोरख चौधरी, त्याचप्रमाणे समता फाउंडेशन ससून रुग्णालयाचे सर्व सदस्य, आनंद महिला मंडळाच्या सर्व सदस्य यावेळी उपस्थित होत्या. बीजेपी जैन प्रकोष्ठचे सचिव गिरीश पारख यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे अक्षय कांकरिया यांनी मोलाचे सहकार्य केले.
जय जिनेंद्र. महावीर जन्म कल्याणक तथा आनंद आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या पुण्यस्मृती प्रित्यर्थ आनंद महिला मंडळाने मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोफत चष्मे वाटप तथा मोफत ऑपरेशन आयोजित मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आयोजित केलेलं आहे. त्याला इथे भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. सकाळपासून पुष्कळ पेशंट चेकअप करून जात आहेत. टोटल आत्तापर्यंत दोनशे साठ नाव चेकअप झालेले आहे आणि दीडशे चष्मे वाटप करण्यात आलेले आहे. तीस जणांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन निघाले. आता त्यांचे आम्ही सोमवारपर्यंत त्यांना ऑपरेशनची तारीख देणार, ऑपरेशन करून घेणार असा विश्वास मी देते. आणि नक्कीच हे ऑपरेशन सक्सेस होतात, कारण आता आठ वर्ष झाले आम्ही हे शिबिर घेतोय आणि जाताना जे मोतीबिंदूचे ऑपरेशन करून जातात ते इतके उत्साही असतात आणि नंतर पण आम्हाला कळवतात की तू ताई तुमच्यामुळे आमचे हे ऑपरेशन चांगलं झालेलं आहे. हे साधनाला आणि मला हा चांगला आठ वर्ष झाले साधना ठाटी आणि मी हे काम बरोबरीनं करतो. यावेळेस आनंद महिला मंडळांनी सुद्धा फार मोठ्या उत्साहात ह्याला प्रतिसाद दिला आहे आणि आम्ही सगळ्या मिळून सगळ्या जणी मिळून हा कार्यक्रम आजचा व्यवस्थित पार पाडला आहे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.